तर नमस्कार मित्रांनो, तुमचं परत एकदा स्वागत आहे आपल्या नाद शर्यतीचा या यूट्यूब चॅनलवरती. आपण प्रत्येक नवीन मैदानाचे अपडेट घेऊन आलो आहे, तर बघूयात आता. शिवसेना पहिले अधिवेशन म्हणजे श्रीनाथ केसरी यानिमित्त भव्य दिव्य असे बैलगाडी शर्यतीचं आयोजन केले आहे. तर हे मैदान रविवार दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी होणार आहे. या मैदानाचे ठिकाण असणार आहे बोरगाव, कोड्याचमाळ, मणेराजुरी, तासगाव कवठेमहांकाळ रोड, जिल्हा सांगली या ठिकाणी. हे मैदान एकूण 4 गटामध्ये पार पडणार आहे व हे मैदान महाराष्ट्रातील सर्वात मोठे मैदान व राऊंड क्षेत्रातले सुद्धा सर्वात मोठे मैदान असणार आहे. पहिला गट असणार आहे आदत बैलगाडी शर्यत गट. त्याचं प्रथम क्रमांकात बक्षीस असणार आहे 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांक असणार आहे 75,000 रुपये आणि तृतीय क्रमांक असणार आहे 50,000 रुपये असं आदत गटात बक्षीस असणार आहे. दुसरा गट असणार आहे दुसरा चौथा गट बैलगाडी शर्यत गट. त्याचं प्रथम क्रमांकात बक्षीस असणार आहे 1.5 लाख रुपये, द्वितीय क्रमांक असणार आहे 1 लाख रुपये आणि तृतीय क्रमांक असणार आहे 75,000 रुपये असं दुसरा चौथा या गटाचं बक्षीस असणार आहे. तिसरा गट असणार आहे ब गट बैलगाडी शर्यत गट. त्याचं प्रथम क्रमांकात बक्षीस असणार आहे 3 लाख रुपये, द्वितीय क्रमांक असणार आहे 2,50,000 रुपये आणि तृतीय क्रमांक असणार आहे 2 लाख रुपये असं ब गटाचं बक्षीस असणार आहे. आता चौथा आणि शेवटचा गट म्हणजे जनरल अ गट बैलगाडी शर्यत गट. त्याचं प्रथम क्रमांकात बक्षीस असणार आहे फॉर्च्युनर गाडी, द्वितीय क्रमांक असणार आहे थार गाडी, तृतीय क्रमांक असणार आहे ट्रॅक्टर, चतुर्थ क्रमांक असणार आहे ट्रॅक्टर, पाचवा क्रमांक पण ट्रॅक्टर, सहावा क्रमांक 2 HF deluxe गाडी आणि सातवा क्रमांक 1 HF deluxe गाडी असं एकूण 7 नंबरपर्यंत बक्षीस असणार आहे. राऊंड क्षेत्राच्या इतिहासात प्रथमच जनरल गटासाठी एवढी भरघोस बक्षीस असणार आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या इतिहासात व बैलगाडी राऊंड क्षेत्राच्या इतिहासातील हे सर्वात मोठे मैदान असणार आहे. तर या मोठ्या मैदानाचा मानकरी कोण होणार नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.